हे आहे पंढरपूर येथील सद्गुरू जोग महाराजांची वारकरी शिक्षण संस्था. सर्व विद्यार्थी या ठिकाणी अभ्यास करत आहे. हे बघा. बरं आहे. काय नाव?
गुरुप्रसाद.
हा?
गुरुप्रसाद संतोष गिरी.
गुरुप्रसाद संतोषगिरी. कोण्या गावचे आहे माऊली?
जिल्हा नांदेड, तालुका देगलूर, किनीगाव.
किनगाव?
किनीगाव.
किनीगाव. वा, भरपूर विद्यार्थी. सगळे विद्यार्थी किती आहे मग इथं?
120.
120. बरं.
30, 30.
बरं बरं, 130. बुलढाण्याची आहे ना काही? पूर्ण महाराष्ट्रातले आहे. हां, आम्ही पहिले इथंच होतो तुमच्या जागेवर. वा. जोग महाराजांची वारकरी शिक्षण संस्था, पंढरपूर.